नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
कल्लप्पा.
कल्लप्पा.
कल्लप्पा निंगप्पा पेटरगे.
पेटरगे.
हां.
बर, गाव कुठलं आपलं?
गाव हुलजंती.
हुलजंती.
हां.
बरं मामा, तुम्ही किती वर्ष झाले मेंढ्या राखताय?
एक 20 वर्ष झाले की.
20 वर्ष झाले लागताय. आता किती आहे ते मेंढ्या आपल्याकडं?
आपल्या काही 20 मेंढ्या आहेत.
20 मेंढ्या आहेत. बर, आणि शिक्षण काय झालंय का?
शिक्षण काय नाही.
काहीच नाही, शाळेला गेलाच नाही?
गेले शाळेला.
हां.
शाळेला गेले, दुसरी शाळा झाली.
मग मेंढ्या तुम्ही किती वर्ष, म्हणजे पहिलं कोण राखत होतं का तुमचं?
आमचंच घरचंच आहे, वाढवडिलापासून.
आजोबा पंजोपासून. मग आता हे बिरा पुजारी हे तुमचा मुलगा, मग ते आता राखतात का?
हां. हो,
का इकडं तिकडं रोज गाडीवर असते ते?
नाही नाही, राखते.
राखते ते. बर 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 बर. आणि म्हणजे तुमच्या वडिलांनी तुम्ही म्हणजे आता बिरा पुजारी तिसरी पिढी आहे म्हणायची.
हां.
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 बरं, हे बकरा मामा तुमचाच आहे का हे?
हो, आमचाच आहे.
बरं, मग हे कुठल्या बकऱ्याची वंशावळ आहे, काय भानगड?
आटपाट चेअरमनच्या बकऱ्याचा.
आटपाडीच्या
चेअरमनच्या मोदी बकऱ्याचा.
हे बकरा कुठल्या कुठल्या ह्याचा आहे?
हे बकरा आता पहिला कर्नाटकमध्ये होता बकरा. आजोबा.
हां हां, बरं बरं बरं.
आजोबा बसला.
हां.
बाबू मेटकर कसं कोला बकरा होता.
कोला बकरा ते 72 लाखाला मागितलेला सांगोला यात्रेत. हां.
नंतर त्याच्या पैदाशी सोमवारी नाही.
सोमामाळे आटपाडी.
आटपाडी.
आटपाडी सोमाळे.
जन्मला बकरा.
म्हणजे आपल्या आटपाडीचे सोमा नाना माळी त्या बकऱ्याची ही वंशावळ. मग तुम्ही किती वयात असताना आणला होता?
6 महिन्यात होता.
6 महिने असताना. तेव्हा किती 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 किमतीला आणला होता?
ते 3 लाखाला.
3 लाखाला. मग आता हे जी पिल्ली कशी काय पडते ते?
चांगली.
ते हाय हाय त्याचीच आहे ते का? मग कितीपर्यंत पिल्ले ते विकले ते?
60, 70, 80.
अशी पिल्ले जाते. म्हणजे हे बकरा कसा आहे, चांगल्या जातीचा खातूरचा माल आहे आणि पिल्ल्या चांगला आहे.
चांगला.
आता सोमा नाना माळी ह्या बकऱ्याची आता हुलजतीला इकडे तिकडे भरपूर पिल्ले आहेत. प्रत्येक खांडामध्ये असं एक बकरं आहे ते.
3 वयस आले.
3 वर्ष आहे ते. कोणाकोणापेक्षा आहे ते?
भीमखंड.
टेकर बस एक बकरा आहे. आणि हे भीमा पुजारी पाशी एक बकरा.
आणि तुमच्याजवळ एक आहे. म्हणजे हुलजतीचे बिरामामा पुजारी त्यांच्यासुद्धा एक बकरा आहे. बकरा बी चांगला आहे, लांबा रोबार सगळा आहे, वाहना चांगला आहे. मग आता प्रदर्शनला आणला होता का आपलं सहज आणला होता?
काय परदेशात.
आणला होता. मग आता काय काय संपन्न झालाय कसं कसं?
अजून मेंढराच आहे.
अजून मेंढरा चालू, नंतर हे जे बकरे चालू झाले. बरं, एकदा आपलं पूर्ण नाव सांगा. पूर्ण नाव आपलं?
बेरप्पा कल्लाप्पा पेटरगे.
गाव?
उज्जैन.
तालुका?
मंगळवेढा.
जिल्हा?
सोलापूर.
आपल्या या यूट्यूब चॅनलवरती बिरा मामा पुजारी हुलजती यांनी थोडक्यात आपल्या चॅनलवरती माहिती दिल्याबद्दल नमस्कार, धन्यवाद.